सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नुकतीच जी pat परीक्षा झाली, म्हणजेच जे आपण आकारिक चाचणी तीन विषयांची घेतो, मराठी, इंग्रजी आणि गणित, या संदर्भाने आपल्याला ऑनलाईन मार्क भरावायचे असतात स्विफ्ट चॅट या ॲपवरती. पॅट महाराष्ट्र या अंतर्गत आपल्याला गुणदान नोंदवायचे असते. या संदर्भात नवीन काय बदल आलेले आहेत आणि त्या पद्धतीनं आपण कोणते बदल कशा पद्धतीने उपयोगात आणायचे याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. आणि त्याचबरोबर यावर्षी आपल्याला दुसरीचा वर्ग देखील ॲड झालेला आहे, दुसरी ते आठवीपर्यंत. तर चला आपण व्हिडिओ पाहूयात. आपल्याला स्विफ्ट चॅट हे ॲप दिसत असेल, हे ॲप ओपन करायचं आहे. यापूर्वी देखील आपण गुण नोंदवलेले आहेत, त्यामुळं ही प्रोसेस आपणा सर्वांस माहीत आहे. रजिस्ट्रेशन कसं करायचं याबद्दलही माहीत आहे. माहीत नसेल तर या संदर्भात देखील आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तोही आपण पाहून घ्यावा. स्विफ्ट चॅट हे ॲप ओपन केल्यानंतर अशा पद्धतीनं डॅशबोर्ड ओपन होतो. पहा, Pat Maharashtra, live quiz, smart उपस्थिती आणि स्वाध्याय. यातील पहिला जी पहिली जी टॅब आहे पॅट महाराष्ट्र, याला आपण टॅप करूयात आणि काय बदल आलेला आहे तेवढा आपण पाहणार आहोत आणि कशा पद्धतीनं एक नवीन स्ट्रक्चर आणि त्यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे त्या संदर्भानं आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. तसेच चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा. चला आपण माहिती पाहूयात. पॅट महाराष्ट्र याला टॅप करूयात. इथं तुम्ही कोणत्याही स्टेजला असाल, कोणताही मेसेज आला असेल तरीसुद्धा आपल्याला खालील बाजूस चार डॉट दिसतात, इथं जायचं आहे आपण. चार डॉट आपल्याला दिसत असतील, याला आपण टॅप करूयात. इथं आपल्याला होम मेनू इथं जायचं. तुम्ही कोणत्याही स्टेजला ओपन केलेला असेल पॅट महाराष्ट्र तर तरी देखील इथूनच सुरुवात करायची. होम मेनू, होम मेनूनंतर आपल्याला मेसेज येईल की सेव्ह होणार नाही माहिती, ओके करा, होय म्हणा. प्रथम इथं भाषा मराठी सिलेक्ट करून घ्या, होय म्हणूयात. इथं आपल्याला पुन्हा विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद ठेवा ही जी टॅब दिसते याला आपल्याला टॅप करायचं आहे. त्यानंतर इथं इयत्ता दिसत आहेत, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी. अजून दुसरीचा वर्ग ॲड झालेला नाही, तोही होईल. त्यानंतर इथं काय बदल झाले त्यासाठी एक वर्ग सिलेक्ट करतो मी आणि त्यातील एक माहिती मी या ठिकाणी गुणदान नोंदवून दाखवतो. इथं फर्स्ट लँग्वेज विषय निवडा, त्यानंतर कृपया तुम्हाला सुरू करायचे असल्यास आकलन निवडा, सिलेक्ट रिस्पॉन्स. इथं आपल्याला मात्र सिलेक्ट करताना काळजीपूर्वक निवडायचं. यापूर्वी आपण ही प्रोसेस केलेली आहे. मराठी फर्स्ट लँग्वेज इथं आपल्याला दिसतंय पहा, आपले पहिली भाषा जी आहे ती मराठी आहे. इंग्लिश मीडियममध्ये असेल तर इंग्लिश येणार आहे, परंतु आपल्याला इथं आपल्याला दिसत आहे पहा मराठी फर्स्ट लँग्वेज, याला टॅप करायचं आहे. त्यानंतर तुम्ही निवडलेल्या वर्ग सहासाठी सहावीचा वर्ग निवडलेला आहे मी. अवलोकन करा आणि तपशिलांची पुष्टी करा. ओके करूया, होय म्हणूया, फर्स्ट लँग्वेज मराठी. त्यानंतर विद्यार्थी निवडून विद्यार्थी निहाय कामगिरीची नोंद करण्यास सुरुवात करा. इथंपर्यंत जुन्याप्रमाणेच प्रोसेस आहे. इथून पुढं मात्र मित्रो थोडा बदल आलेला आहे, तो आपण पाहणार आहोत. सिलेक्ट रिस्पॉन्स, इथं ऑलरेडी आता मी वर्गाची माहिती फिल केलेली आहे, त्यामुळे सर्वत्र पूर्ण पूर्ण असं दिसत आहे. परंतु तुम्ही ओपन केल्यानंतर प्रलंबित पेंडिंग अशा पद्धतीनं दिसणार आहे. पूर्ण जरी झाला असेल तरीसुद्धा तुम्हाला एक डेमो दाखवण्यासाठी मी एका विद्यार्थ्याचं पुन्हा गुणदान नोंदवणार आहे. एक मी विद्यार्थिनी सिलेक्ट करतो. हां, इथं पहा, हे ऑलरेडी पूर्ण झालेलं आहे. तुम्हाला हे पूर्ण करायला पुन्हा करायला आवडेल का? समजा आता इथं आपण माहिती भरलेली आहे आणि ती आपल्याला वाटतं की बहुतेक त्यातील काही गुणदान नोंदवताना चुकलेलं आहे, तर पुन्हा तुम्ही नोंदवू शकता. हे पूर्वी देखील होतं, परंतु नवीन बदल काय आला आहे पहा. मी इथं होय म्हणतो. विद्यार्थी उपस्थिती उपस्थित होते. त्यानंतर मूल्यमापन करण्यासाठी मूल्यांकन सुरू करा, याला आपण टॅप करूयात. हां, इथं बदल आलेला आहे पहा. यापूर्वी पुढं पुढं आपण स्टेप जात होतो, परंतु इथं आपल्याला दिसतंय पहा विद्यार्थ्याचे नाव आलेलं आहे, त्यानंतर वर्ग आलेला आहे, सर्वेक्षका नाव आलेलं आहे, सर्वेक्षणाचे नाव म्हणजे कोणत्या विषयांमध्ये आपण गुणदान नोंदवणार आहोत, फर्स्ट लँग्वेज विषय, ठीक आहे. आणि इथं आपल्याला टॅब दिसते पहा, सर्वेक्षण सुरू करा, याला आपल्याला टॅप करायचं आणि इथं गुण नोंदवायचे आहेत आपल्याला. लक्षात घ्या, पुढे जा पुढे जा, इथं जायचं नाही आपल्याला. सर्वेक्षण सुरू करा, याला टॅप करूयात. असं एक नवीन त्यांनी डॅशबोर्ड ओपन केलेला आहे, फार सोपा आणि सुटसुटीत आहे. इथं आपल्याला गुण नोंदवायचे आहेत. क्वेश्चन वनला फाईव्ह मार्क्सपैकी पाच मार्कापैकी गुणापैकी किती आहेत. तत्पूर्वी आपल्याला वरील बाजूस सर्वेक्षण I D Marathi first language, त्यानंतर शो मोअर इथं जर तुम्ही टॅप केला तर त्या विद्यार्थिनीचे डिटेल आपल्याला दिसतात, विद्यार्थी I D. त्यानंतर शो लेस करूया आपण पुन्हा आणि गुणदान नोंदवायला सुरुवात करूया. इथं नोंदवल्यानंतर खालील बाजूला टॅब दिसते, जतन करा आणि पुढे चला, याला टॅप करायचं आणि पुढे पुढे जायचं आहे आपल्याला.
थोडा वेळ घेते, पुढे जातं. क्वेश्चन टू आला, इथं आपल्याला पुन्हा गुण नोंदवले, जतन करा, पुढे चला. आता यापूर्वी कसं होतं की मागील प्रश्नाचे गुण बदलता येत नव्हते, परंतु इथं मित्र मात्र हा बदल आलेला आहे. समजा मला क्वेश्चन टूमध्ये गुण नोंदवत असताना चूक झाली असेल तर मागील ही जी टॅब दिसते पहा इथं मागील, याला आपण टॅप करायचं. पुन्हा क्वेश्चन टू आला, वाटलं पहिला प्रश्नामध्ये गुण बदलायचे, पुन्हा मागील याला टॅप करा, पहिला क्वेश्चन आला. इथं काही बदल पाहिजे असेल तुम्ही करू शकता, नसेल तर जतन करा, पुढे चला. समजा क्वेश्चन टूमध्ये मला बदल करायचा होता, हा पुन्हा मी बदल केला, जतन करा, पुढे चला. हा एक बदल आलेला आहे. यापूर्वी आपल्याला गुण नोंदवत असताना मागील प्रश्नाचे गुण बदल करता येत नव्हते. इथं आपण गुण नोंदवले. मी आता पूर्ण सर्व त्या पेपरचे गुण नोंदवून घेतो. क्वेश्चन सिक्स, फक्त जतन करा, पुढे चला, याला टॅप करत जायचं आपण. आणि दहा क्वेश्चन, अकरा क्वेश्चन झाले, टोटल तेरा क्वेश्चन. इथं आपल्याला उत्तर, तुमचे उत्तर सबमिट करून संभाषण पुढे पुढे सुरू ठेवायचे आहे का, जर नसेल तर रद्द करायला टॅप करा किंवा खात्री करा म्हटलं तर पूर्ण होतं ते. मी आता भरलेलं आहे त्यामुळे रद्द करतोय. तुम्ही खात्री करा याला टॅप करा. खात्री करा म्हटल्यानंतर काय येते पहा, इथं पूर्ण भरलेलं डाटा येतो इथं. त्यानंतर दुसरा विद्यार्थी सिलेक्ट करायचा आहे, दुसऱ्या विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद करा. इथं आपल्याला टॅब दिसते, पुन्हा तीच प्रोसेस, त्याला टॅप करा. पुन्हा आपल्याला विद्यार्थी सिलेक्ट करा, इथून सिलेक्ट रिस्पॉन्स, आणि पुन्हा अशा पद्धतीने एक एक विद्यार्थ्याची माहिती आपल्याला काय करायची, फिलअप करायची आहे. फक्त इथं आपल्याला दिसते पहा, ही जी टॅब आहे सर्वेक्षण सुरू करा, हा एक नवीन टॅब आलेला आहे आणि पुन्हा मागील गुण आपण भरू शकतो. हे दोन बदल फार महत्त्वाचे आलेले आहेत. दुसरीचा वर्ग लवकरच ॲड होईल आणि पुन्हा आपल्याला परिषदेमार्फत गुण नोंदवण्यासाठी रीतसर पत्रसुद्धा येईल. अशा पद्धतीनं तुम्ही या पॅटमध्ये आलेला बदल पाहिला असेल आणि तुम्हाला निश्चित तो अगदी उपयुक्त वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.